दोमदोम सालाबादप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव, मोठा सोहळा गुरुवर्य श्री गणेश बाबा शिंदे, संस्थापक अध्यक्ष, श्री दावल मलिक बाबा न्यास बेलापूर यांचा गुरुपौर्णिमेचा सोहळा महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच रविवार दिनांक 21/7/2024 रोजी गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव, भव्य भंडारा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. रुद्र अभिषेक श्री दावल मलिक बाबा सकाळी 8 वाजता, महाआरती सकाळी 11 वाजता, कीर्तन श्री शाहीर कल्याण महाराज काळे पाटील सकाळी 11 ते 1 वाजता, महाप्रसाद भंडारा व भक्तिगीतांचा कार्यक्रम महाराष्ट्राचे लाडके गायक सोनूभाऊ साठे यांचा दुपारी 1 वाजता भक्तिगीतांचा कार्यक्रम होईल आणि गुरुपूजन व महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यायचा आहे. ठिकाण आहे दावल मलिक बाबा न्यास बेलापूर, पडेगाव रोड, भक्त निवास, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. सर्वांनी नक्की यायचंय. मग येताय ना?